असं कोथिंबीर तर किती भारी आली सगळ्या शेतातच.
नवीन नंबरचे रेकॉर्डिंग करून देऊ का तुम्हाला?
पालक, कोथिंबीर, हम्म
जे नवीन नंबर आले की नाही रेकॉर्डिंग होते करून देतो.
मिरच्याच मिरच्या भरपूर वांगी आहेत, तोडायला थोडी वेळ लागणार.
वांगे आहेत ते आज बकरे टाकलं तरी पण आता
हम्म मग असे छान वाटते आता वांगे,
एक दोन एक दोन
असे पांढरेवाले ना.
मारले.
हम्म हम्म हे छान वाटते की.
गुट्टी आठवडा
कुठे आहेत वांगे?
कसं आहे बकं झालं
वांगेच वांगे, वांगेच वांगे,
वांगू धर. ये ये खाली जातो तुझ्या गवत.
पालक. चला,
ये त्यालाच बघत बसून चालू.
हे तिथं तर किती भरले ते वांग्यानं. टमाटे, टमाटेच टमाटे, भाजीपाला भरपूर, भाजीपालाच भाजीपाला.
दोन हजार रुपयाचं झालं.
तेच लय लावायला पाहिजे ना झेंडू, हे लय आला असतं झेंडू.
हेच होय झेंडू.
गहूच गहू हे नंतर पेरलेले वाटते गहू,
आमचं काय तुला
हा ना.
इथून एक इथून एक थोडी एक
हम्म.
इकडे नादर हरभरा इकडे इकडे एवढं नकर निंदायचं राहिलं चिकट होतं म्हणून आम्ही आला का तुम्ही इकडे आला का भाजून झडपावं लागते. इकडे इकडे मध्ये मध्ये बरं आहे.